असतील शिते तर जमतील भुते, विनाश काले विपरीत बुद्धी, मराठीत अशी म्हण आहे. मंगेशकर कुटुंबाला ती तंतोतंत जुळते. समाजाला यांच्याकडून दानतची अपेक्षा कधीच नव्हती, पण माणुसकी सुद्धा गहाण ठेवली. ज्या प्रकारे ठाकरे नावाबरोबर मंगेशकर, बच्चन, कपूर, दत्त कुटुंबे फेविकॉलसारखी जोडली गेली आहेत. महाराष्ट्र मराठी वाद जेव्हा पण पेटला, ठाकरेंनी या परिवारांशी आपले घरोब्याचे संबंध असल्याचे ठणकावून सांगितले. डंके की चोट पर आशा भोसले म्हणतात, ठाकरे बंधूच काय पण राजकारणातील कोणालाच ओळखत नाही. खरे तर आशा भोसले यांचे वय झाले आहे. त्यांनी ठाकरेंना ओळख दिली नाही तर आकाश कोसळणार नाही. पण स्वर्गात लता दिदी, दीनानाथजी तसेच बाळासाहेब यांची भेट झाली तर त्यांनी एकमेकांशी बोलावं का, हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. हिंदी मराठीबाबत जे पण मोठे बोलत नाही ते सरकारचे मिंधे आहेत. सरकारकडून त्यांना तोडपाणी चहापाणी मिळतं, म्हणून ते आईच्या कुशीवर वार करू लागले आहेत. लढाई मराठी भाषा माणसांना नवीन नाही, पाचवीलाच पूजली गेली आहे. तेव्हा ठाकरे बंधू एकत्र येतात, हा मोठा योग आहे. लढाई तर आम्ही जिंकणारच, लढणार. आशा भोसले यांच्या प्रमाणपत्राची कसलीही गरज नाही. मित्र व स्वर्गामध्ये ठाकरे खुश आहेत, यातच सर्व काही आले. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.